17 मार्च रोजी पोलीस ठाणे गणेशपेठ हद्दीमध्ये घडलेल्या दंग्यानंतर पोलीस आयुक्त नागपूर शहर यांनी सार्वजनिक हिताच्या दृष्टिकोनातून शांतता व सुव्यवस्था राखण्याकरिता भारतीय नागरी सुरक्षा संहिता कलम 163 1, 2, 3 प्रमाणे नागपूर शहरातील परिमंडळ क्रमांक 3 हद्दीतील पोलीस ठाणे कोतवाली, गणेशपेठ, तहसील लकडगंज, पाचपावली, शांतीनगर या भागामध्ये तसेच परिमंडळ क्रमांक 4 मधील सक्करदरा, नंदनवन, इमामवाडा या भागात व परिमंडळ क्रमांक 5 मधील यशोधरा नगर, कपिलनगर या परिसरात संचारबंदी कर्फ्यू लागू केलाय. या संचारबंदी कालावधीत कोणतीही व्यक्ती वैद्यकीय कारण वगळून इतर कारणाकरिता घराबाहेर पडू शकत नाही. तसेच 5 पेक्षा जास्त लोक एकत्रित जमू शकत नाहीत. तसेच कोणत्याही प्रकारच्या अफवा समाजामध्ये पसरवू नयेत या अनुषंगानं खबरदारी म्हणून पोलीस आयुक्त नागपूर शहर यांच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली आज रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं.
औरंगजेब आलमगीर और हजरत औरंगजेब आलमगीर रहमतुल्लाह अलैह, सुल्तान औरंगजेब रहमतुल्लाह अलैह।
नागपूर येथे दंगल झाल्याच्या अनुषंगानं वसमत पोलीस स्टेशन येथे आज पोलीस निरीक्षक सुधीर वाघ यांनी शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन केलं होतं. शहरात शांतता व सुव्यवस्था ठेवण्याचं आवाहन त्यांनी यावेळी नागरिकांना केलंय. तर शांतता कमिटीच्या बैठकीस वसमत व्यापारी, सर्व समाजातील प्रतिष्ठित नागरिक यांची मुख्य उपस्थिती होती. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी.
कुठल्याही जातीविषयक असो, धर्माविषयक असो किंवा तरी पण जर जेणेकरून दुसरीकडे कुठे काहीतरी घडले असेल त्याचे पडसाद सुद्धा आपल्या वसमतमध्ये या प्रकारचे घडू नये, मी अशी अपेक्षा पूर्ण वसमतवासियांना, मी वसमतचा असल्या कारणाने आणि पोलीस विभागामध्ये गोपनीय शाखेमध्ये असल्या कारणाने आपल्याकडून अपेक्षा.
तर नागपूरला जी घटना झाली ती खरं म्हणजे दुर्दैवी घटना आहे, निंदनीय घटना आहे. त्याचं कोणी समर्थन करणार नाही. तिथं कोणी असो त्याला त्याच्या हिशोबानं त्याचं शासन पाहून घेईल. पण जी घटना सध्या देशामध्ये वातावरण खराब करण्याचं काम.
नागपूर येथील वसमत येथे तलाठी नागनाथ राऊत यांच्यावर 18 मार्च रोजी झालेल्या हल्ल्यामध्ये विशाल धाबा कांचन नगर परिसरात अज्ञात वाळू माफियांचा प्राणघातक हल्ला झाला. या हल्ल्यात तलाठी राऊत गंभीररित्या जखमी झालेत. एकीकडे महाराष्ट्रामध्ये सध्या महिला अत्याचाराचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलंय, तर दिवसेंदिवस बलात्कार, विनयभंग, छेडछाड प्रकरणं वाढतच चालली आहेत. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील तामसा येथे 7व्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीस वाईट उद्देशानं इशारे करून पाठलाग केल्याप्रकरणी मुलीच्या आईनं दिलेल्या तक्रारीवरून तामसा पोलीस स्टेशन येथे आरोपी कांतराव शेखदार यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
17/3 2025 रोजी तामसा शहरातील पीडित मुलीची आई यांनी तक्रार दिली की तामसा येथील वय वर्ष 50 आरोपी नामे कांताराव नारायण शेखदार हा त्यांच्या अल्पवयीन मुलीचा शाळेत जाताना वारंवार पाठलाग करतो, त्याचप्रमाणे तीस हातवारे करतो, अशी तक्रार आम्हाला प्राप्त होताच आम्ही पोलीस स्टेशनचे PSI Narote साहेब यांना, त्याचप्रमाणे महिला पोलीस अंमलदार यांना पीडित मुलीच्या आईचा जबाब नोंदवून घेण्यास सांगितले आणि तात्काळ माननीय पोलीस अधीक्षक साहेब, त्याचप्रमाणे अपर पोलीस अधीक्षक साहेब भोकर, उपविभागीय पोलीस अधीक्षक साहेब अधिकारी साहेब अर्धापूर चार्ज भोकर यांना सदर घटनेची माहिती दिली आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार तात्काळ गुन्हा दाखल करून सदर आरोपीस रात्री 01 वाजता अटक केलेली आहे.
पुढील तपास.
पुढील तपास चालू आहे. तपास PSI Narote साहेब हे करीत आहेत.
आज नागपूर येथे महाल, भालदारपुरा, बडकत चौक, चित्रा टॉकीज चौक तसेच शुक्रवारी गांधी पुतळा चौक, इतवारी या सर्व भागांमध्ये सर्वात जास्त दंगे झाले. काही मुस्लिम बांधवांनी या भागांमध्ये सगळ्यात जास्त वाहनांची जाळपोळ केली तर दगडफेक केली होती. त्यामुळे आज महाल भागात शाळा, विद्यालये, कार्यालये, बँका तसेच दुकाने सर्व काही बंद ठेवण्यात आलेत. आज पण नागपूरमध्ये या सर्व ठिकाणी कर्फ्यू लागू करण्यात आलाय. या दंग्यांमध्ये 50 पेक्षा जास्त लोकांना ताब्यात घेण्यात आलं असून CP यांनी पत्रकार परिषद घेऊन याची माहिती दिली आहे. तर 5 लोकांवर आतापर्यंत FIR करण्यात आली आहे. तर आज जिथे जाऊन काही लोकांनी प्रतिक्रिया घेतली व तोडफोड नुकसानीचे छायाचित्रण केले. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
के लोग आए थे, हमारे भालदारपुरे के लोग नहीं थे यहाँ पे, भालदारपुरे के लोग नहीं थे। यहाँ के सब लड़के बहुत अच्छे हैं। उन लोगों ने वो जो बाहर से लड़के आए थे उनको भगाने में काफ़ी मदद करी, उनको भगाया यहाँ से। यहाँ के पूरे हमारे जो है एडवोकेट बंसोड़ साहब, वो पेंटर हमारे यहाँ के सब लोग गवाह है कि हम लोगों ने सबको भगाया है। तो वो खामो खाम का वजह बाहर का था पूरा, मोमीपुरा, हसनबाग, इधर उधर के पूरे लड़के जो फिरका वाराना लड़के वो थे पूरे, और सब 18 से 19 साल 20 साल की उम्र के लड़के थे, बाकी कोई समझदार नहीं था उसके अंदर, सब ऐसे ही थे नालायक।
जमा हुए यहाँ। और यहाँ कुछ नुकसान हुआ है?
यहाँ नुकसान बोले तो 2-3 कारें फोड़े और ये हमारे सामने का जो है नया खुला था उसका कांच फोड़े ऊपर का।
नुकसान करे उन लोगों ने। और ये सब बचकलानी लड़के थे, 17-18 साल के, 19 साल के, इसमें कोई समझदार नहीं था। उनको मना करने वाला बाद में हम लोग आए, हमने सबको भगाया। तो हमने PI पंडित से इजाज़त ली कि मैं जाऊँ क्या करके, वो बोले ठीक है कवर करो, तो हमने कवर करा।
आप यहाँ कितने सालों से रह रहे हैं?
मेरी 3 पीढ़ी रह रही है यहाँ पे।
हाँ, क्योंकि भाईचारा कैसे?
भाईचारा बहुत अच्छे है यहाँ पे, आपस में कुछ भी नहीं है। वो हमारा भाई खड़ा हुआ है सामने में, हम उसके घर के सामने खड़े थे बस।
नांदेडमधील महात्मा बसवेश्वर विचार मंच शाखा देगलूरतर्फे समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार सोहळा संपन्न झाला. दिव्यांग सेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश कार्याध्यक्ष नांदेड रामदास पाटील सोमठाणकर, यादवराव देशमुख, प्राध्यापक डॉक्टर रवींद्र बोंबरे तसेच सुभाष पाटील, संतोष पाटील, उमेश मुदखेडे, संजय स्वामी, उमाकांत सुलफुले, गणेश हस्से यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी समाजातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संदीप देसाई यांनी.
बसवेश्वर विचारमंच शाखा देगलूरच्या वतीने आज आम्ही समाजामध्ये गुणवंतांचा सत्कार त्या ठिकाणी ठेवलेला आहोत. हे विचारमंच स्थापन करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे महात्मा बसवेश्वरांनी 12व्या शतकामध्ये सर्व धर्म समभावाची त्या ठिकाणी शिकवण संपूर्ण जगाला दिलं आणि संपूर्ण जगाला देत असताना लिंगभेद, जातीभेद आणि कोणत्याही अनिष्ट अशा प्रकारच्या रूढी आणि परंपरेपासून समाजाला त्या ठिकाणी वाचवण्यासाठी महात्मा बसवेश्वरांनी 12व्या शतकामध्ये त्या ठिकाणी प्रयत्न सुरू केले आणि त्याची प्रचिती आज शासनाकडून त्या ठिकाणी केली जात आहे. आज जो काही कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे, हे कार्यक्रम ठेवण्यामागचा उद्देश हाच आहे की अथक प्रयत्न करून ज्या ज्या समाज बांधवांनी आपल्या समाजाचं नाव उंचावण्याच्या दृष्टिकोनातून केलेले प्रयत्न आणि त्यांनी केलेल्या प्रयत्नाचा सत्कार करावा या उद्देशाने हा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि
भविष्यामध्ये अजून कोणते कोणते कार्यक्रमाचं आयोजन करणार आहे?
हे विचारमंच स्थापन करत असताना फक्त जाती धर्माचाच विचार केला नाही, तर तळागाळातील जे काही लोक आहेत, जे गरजूवंत आहेत, जे दुःखी आहेत, अशा सर्व लोकांसाठी सतत प्रयत्न करून त्यांना प्रवाहात आणण्याचा मुख्य अशा प्रकारचा विचार या विचारमंचाचा त्या ठिकाणी आहे.
केंद्र शासनाने शेतकऱ्यांना ऊसाचे बिल एक रकमी देण्याचा कायदा केलेला असताना महाराष्ट्र सरकारने तो कायदा मोडून 3 टप्प्यांमध्ये FRP शेतकऱ्यांना देण्यात यावी असा GR काढला. त्या GRला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक खासदार राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांच्या वतीनं सदर अध्यादेश रद्द व्हावा व शेतकऱ्यांना एक रकमी FRP रक्कम मिळावी म्हणून मुंबई उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल करण्यात आली होती. या अपीलीचा आज निकाल होऊन शेतकऱ्यांना ऊसाचे बिल एक रकमे देण्यात यावे असा आदेश जारी करण्यात आला आहे.
तर महाराष्ट्र शासनानं केलेला GR रद्द करण्यात आला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज ॲडव्होकेट योगेश पांडे यांनी काम पाहिलं. या शेतकऱ्यांच्या ऐतिहासिक विजयाचा आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
अरे कोण म्हणतंय घेत नाही? एक राष्ट्रीय पार्टीचा कायदा आज आमच्या बाजूला लागू झाला. याबद्दल स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं या क्रांती चौकामध्ये साखर वाटपाचा कार्यक्रम करतोय.